नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधन जवळ आहे तर म्हटलं स्पेशल गोडधोड तर व्हायलाच हवं. आपण हलवा, शिरा, खीर, गुलाबजामुन वगैरे तर नेहमीच करतो. म्हटलं यावेळेस काहीतरी नवीन आणि रिच तर व्हायलाच हवं. रेसिपी करताना तुम्हाला टायमिंग आणि टिप्स इतक्या परफेक्ट सांगितल्या आहेत की पहिल्याच प्रयत्नात तुम्ही अगदी परफेक्ट रेसिपी तयार करताल. तर इथे मी कढईमध्ये एक लिटर फुल फॅट दूध घेतलं आहे. अजून दीड लिटर दूध आपल्याला लागणार आहे, पण ते कधी तुम्हाला पुढे कळेलच. म्हशीचं घ्या किंवा फुल फॅट पॅकेट दूध वापरलं तरीही चालेल. कढईमध्ये दूध काढून घेतलेलं आहे. आता त्याला छान असं गरम करून घेऊया. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा कप साखर घालायची आहे. तुम्हाला जर खूप जास्त प्रमाणात गोड आवडत असेल तर पाऊण कप साखर घातली तरीही चालेल. गॅस आता मध्यम ठेवायचा आहे आणि त्यामध्ये बदाम आणि पिस्त्याचे काप घालायचे आहेत. हे दोन ड्रायफ्रूट्स आपल्याला इथे वापरायचे आहेत. पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घातल्याने खूप जास्त छान चव येते. दुधाला उकळी आल्यानंतर मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिट हे दूध उकळून घ्यायचं. फक्त पंचवीस टक्केच दूध आटवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट रबडी किंवा बासुंदीसारखं याला करायचं नाही आहे. म्हणून आता गॅस मध्यम ते मोठा ठेवा. दुधाला उकळी आली की एक दहा ते बारा मिनिट उकळून घ्या. आता मी इथेच आहे म्हणून गॅस मोठा ठेवला आहे. तुम्ही दुसरीकडे काही काम करणार असाल तर गॅसवर व्यवस्थित लक्ष ठेवा. आता इथे मी थोड्या दुधामध्ये केसर घातलं होतं. आता हे केसर आपण दुधामध्ये घालूया, यामुळे रंग छान येतो. केशर जर नसेल तर चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग घातला तरीही चालेल. इथे पहा, दहा ते पंधरा मिनिट हे दूध मी छान उकळून घेतलेलं आहे. मस्त सुगंध येतोय, केशरचा रंगसुद्धा परफेक्ट आलाय, अगदी लाईट येलो कलर. आता मी गॅस बंद करून घेत आहे. हे दूध आपल्याला संपूर्ण रूम टेम्परेचरला गार करून घ्यायचं आहे.
आता
आपण पुढची तयारी करूया, तोपर्यंत दूध त्याचं त्याचं थंड होईल. दुधाची कन्सिस्टन्सी एकदा पाहून घ्या. याच पद्धतीचं पातळसर असावं. ते का बरं मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता आपण याला बाजूला ठेवून देऊया. तर मंडळी, आपण इथे फ्लेवरफुल दूध तयार केलेलं आहे, ते गार व्हायला बाजूला ठेवलं आहे. त्यानंतर आता अजून दीड लिटर फुल फॅट दूध आपल्याला एका कढईमध्ये काढून घेतलं आहे. दूध आता कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे. गॅस इथे मी मोठाच ठेवते आहे. दूध आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. दुधाला एक उकळी आली की पुढे काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. फक्त गॅस मोठाच ठेवते आहे. आता दूध गरम करायचं. आपलं दूध गरम होतंय तोपर्यंत एक सोल्युशन तयार करून घेऊया. एका वाटीमध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने दोन टेबलस्पून आपल्याला व्हिनेगर घ्यायचं आहे. व्हाईट व्हिनेगर, ज्याला सिरकासुद्धा म्हणतात. त्यानंतर दोन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण जे दूध गरम करायला ठेवलं आहे आपल्याला त्याचा छेना किंवा पनीर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, म्हणून हे सोल्युशन तयार करून घेतो आहे. दोन चमचे व्हिनेगर आणि दोन चमचे पाणी हे डायरेक्ट व्हिनेगर न घालता असं पाणी घालून याला डायल्यूट करून घालायचं आहे, म्हणजे आपलं पनीर छान मौसूद तयार होतं. व्हिनेगर आणि पाण्याचं सोल्युशन आपण यामध्ये आता घातलं आहे. हळूहळू व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता हळूहळू दूध फाटायला म्हणजेच याचं पनीर व्हायला सुरुवात झालेली आहे.
काही वेळामध्येच तुम्ही पाहू शकता पनीर वेगळं झालेलं आहे, म्हणजे छेना वेगळा झालेला आहे. असं हिरवट पिवट पाणी दिसतंय म्हणजे आपला परफेक्ट छेना तयार झालेला आहे. आता याला असंच गरम पाण्यात ठेवायचं नाही, लगेच आपण या चाळणीवर जे कापड ठेवलं आहे त्यावर ओतून घ्यायचं. गरम पाण्यामध्ये हे पनीर किंवा छेना जास्त वेळ राहिला की रबरी किंवा चिवट होऊ शकतो. नंतर एका भांड्यावर एक जाळी ठेवायची, त्यावर असं कापड टाकायचं आणि हे तयार झालेलं पनीर यावर घालायचं. पनीर तयार करताना या तीन गोष्टी लक्षात ठेवा. दुधाला उकळी आली की लगेच हे व्हिनेगरचं सोल्युशन घालायचं आणि पनीर तयार व्हायला लागलं की लगेच गॅस बंद करायचा. दूध फाटलं किंवा पनीर झालं की लगेच ते एका चाळणीवर कपड्यावर काढून घ्यायचं. गरम पाणी काढून टाकलं आहे आणि गार पाणी यावर घालायचं. गार पाणी घातल्याने काय होईल, याची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि मग आपलं पनीर असं चिवट होणार नाही. त्यातलं त्यात पाणी घातल्यामुळे व्हिनेगरचा जो आंबट वास आहे तो सुद्धा निघून जाईल आणि हे स्वच्छ धुतलंही जाईल. फ्रीजमधलं थंड पाणी घेतलं तरीही चालेल, पण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं आपल्याला आता हे कापडाने असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे, त्यामुळे यातलं जे थोडंफार पाणी आहे ते निघून जाईल. हलक्या हाताने सर्व बाजूने आपण पनीर एका ठिकाणी गोळा करून घेणार आहोत आणि हलक्या हाताने दाबून घेणार आहोत, त्यामुळे त्यातलं पाणी निघून जाईल. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट छेना तयार झालेला आहे. या पद्धतीने या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही फॉलो करून तुम्ही पनीर किंवा छेना तयार केला तर तुमचा अगदी परफेक्ट छेना किंवा पनीर तयार होईल. कपड्याची सर्व बाजूने अशी घडी करून घेतलेली आहे. आता याच्यावर वजन ठेवून दहा मिनिटं हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. वजन म्हणून तुम्ही एखादा खलबत्ता किंवा डब्बा ठेवू शकता. आपण पनीर तयार करताना दोन तास यावर वजन ठेवून बाजूला ठेवतो, तसं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे, कारण आपल्याला यापासून आज रसमलाई तयार करायची आहे. एक दहा मिनिटं झालेली आहे. मी खलबत्ता ठेवला होता, फक्त दहा मिनिटातच ठेवायचा आहे. फक्त दहाच मिनिटं याला ठेवायचं आहे, त्यापेक्षा अजिबात जास्त ठेवू नका, नाहीतर हा पनीर खूप कोरडा होऊ शकतो. दहा मिनिटांमध्ये परफेक्ट झाला आहे. तयार करून घेतलेला छेना किंवा पनीर एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट झालेला आहे, अजिबात एक्स्ट्रा पाणी नाही आहे त्यामध्ये, पण मॉइश्चर आहे, अजिबात कोरडं झालेलं नाही. याच पद्धतीचं असावं. वजन ठेवून मोबाईलवर टाईम लावून फक्त दहाच मिनिट आपल्याला ठेवायचं आहे. हाताने क्रम्बल करून घ्यायचं आहे. छान असं मोकळं करून घेतलं आहे. आता आपल्याला छान मळून घ्यायचं आहे, चांगला गुळगुळीत गोळा होईपर्यंत. आता गोळा कसा होईल हे जर कळत नसेल तर मोबाईलवर टाईम लावा. नऊ ते दहा मिनिट याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. टाईम लावून करा म्हणजे परफेक्ट होईल. गोळा कसा करायचा ते सुद्धा मी पुढे दाखवेलच. आता आता मळायचं कसं, तर पाट्या वरवंट्यावर आपण मसाला कसा वाटतो, एका बाजूला मसा असतो, थोडा थोडा रगडत आपण पुढे नेतो, अगदी त्याच पद्धतीची प्रोसेस आहे. हाताच्या तळव्याच्या मदतीने थोडा थोडा छेना असा रगडत पुढे घेऊन जायचा आहे.
याच पद्धतीने एक नऊ ते दहा मिनिट याला मळून घ्यायचं आहे. परफेक्ट स्मूथ होतो, एकसंध होतो आणि परफेक्ट छेना तयार होतो. यापासून तयार केलेली रसमलाईची जी मलाई असते ती सुद्धा अगदी परफेक्ट होते. तिप्पट चौपट बोलते, तुम्ही पुढे रिझल्ट पाहालच. इथे थोडीशी मेहनत लागते मळण्यासाठी, पण शेवटी जेव्हा रिझल्ट मिळतो ना मंडळी, तेव्हा या सगळ्या मेहनतीचं समाधान आपल्याला मिळतं. इतक्या प्रमाणात केलेली रसमलाई बाहेर हजार रुपयाच्या वर मिळेल, जी फक्त तुम्ही घरी दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये तयार होते. याच पद्धतीने सतत मी आता छेना याला नऊ ते दहा मिनिट असं मळून घेते. मळताना अजिबात कंजूसी करू नका, हीच तर एक स्टेप आहे की ज्यामध्ये मेहनत आहे. बाकी तर काय फ्लेवरचं दूध करताना ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घालून उकळून घ्यायचं आहे. पनीर तयार करायचं आणि त्यापुढे तर रसगुल्ले करणं खूप सोपं आहे, फक्त हे मळून घेणं गरजेचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक नऊ ते दहा मिनटं झालेली आहेत. परफेक्ट मी असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहिलं होतं सुरुवातीला अगदी मोकळं सुटसुटीत होतं, पण आता अगदी मलाईदार झालेलं आहे, एकमेकांमध्ये मिक्स झालेलं आहे. असंच हाताने रगडत रगडत मी नऊ ते दहा मिनिट हे मळून घेतलेलं आहे. आता आपलं छान असं मळून झालेलं आहे. हे रसगुल्ले किंवा जी मलाई आहे आपण तयार करणार आहोत रसमलाईची, त्यासाठी बाइंडिंग छान यावं त्यासाठी दीड टीस्पून इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने घालणार असाल तर एक चमचा घातला तरीही चालेल. मैदा घातल्यामुळे मलाई अगदी परफेक्ट होतात, पण जास्त जर घातला तर मलाई हार्ड होऊ शकते. म्हणून दीड लिटर दूध घेतलं असेल तर त्यासाठी दीड टीस्पून इथे अगदी प्रमाण व्यवस्थित आहे. आपण इथे मैदा घालतो आहे, तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर कोणतंही घालू शकता. सोपं प्रमाण आहे. आपण दीड लिटर दूध घेतलं आहे, त्यासाठी फक्त दीड टीस्पून मैदा घ्यायचा आहे. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर कोणतंही घेऊ शकता. पोहे खाण्याच्या चमच्याने घेणार असाल तर एक चमचा मैदा घेतला तरीही चालेल. मैदा घालून एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मळण्याची वगैरे काही गरज नाहीये. भाकरीचं पीठ असताना अगदी त्याच पद्धतीचं हे पीठ तयार झालेलं आहे. छान असा गोळा करून घेऊया. छान असा गोळा तयार करून झाल्यानंतर घट्ट पिळून घेतलेल्या ओल्या कपड्याने झाकून ठेवून देऊया आणि थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता आपल्याला रसमलाईच्या मलाई तयार झाल्यानंतर त्यांना साखरेच्या पाण्यात शिजवायचे आहेत, म्हणून कढईमध्ये पावणे दोन कप साखर घेतोय. घरातील रेग्युलर स्टँडर्डची आमटीची जी वाटी असते त्याने सुद्धा पावणे दोन वाट्या साखर घेतली तरीही चालेल. आता ही पावणे दोन कप साखर आहे, त्यामध्ये साडेपाच ते सहा कप आपल्याला पाणी घालायचं आहे. याच पद्धतीचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जास्त घ्यावं लागतं, कारण यामध्ये आपल्याला हे रसगुल्ले चांगले शिजवून घ्यायचे आहे किंवा रसमलाईच्या ज्या मलाई आहेत त्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे बरोबर मी सहा कप पाणी घेतलेलं आहे. आता गॅस सुरू करायचा. मोठ्या आचेवरती फक्त साखर पाण्यामध्ये विरघळेल आणि खळखळ उकळी येईल इतकंच आपल्याला याला शिजवायचे आहे.
याचा पाक वगैरे करायचा नाहीये. आपण जोपर्यंत मलाई तयार करू तोपर्यंत साखर विरघळते आणि उकळी येते. अगदी परफेक्ट स्टेप आहे, तुम्हाला दाखवते. आता गॅस मोठा ठेवते, त्यामध्ये उकळी येईल तोपर्यंत इथे आपल्या मलाई तयार होतील. आपण हे मिश्रण झाकून ठेवलं होतं, मुरायला वगैरे ठेवण्याचं गरजेचं नाही. आपण साखरेचं पाणी तयार करत होतो तोपर्यंत असं उघडं ठेवू नये म्हणून मी ओल्या कपड्याने झाकून ठेवलं होतं. आता मलाई तयार करण्यासाठी एक गोळा घ्यायचा आहे, त्याला गोल करायचा आणि गोल करता करता मध्येच हात थोडासा थांबवायचा, म्हणजे अगदी चपटा असा टिक्कीसारखा आकार येतो. हे टिक्कीसारखं असं करण्यासाठी जोरात हात दाबायचा नाही, नाहीतर त्याच्या कडांना क्रॅक जाणार आणि या मलाई व्यवस्थित होणार नाही. फक्त दाखवते तसं बघा. या पद्धतीने गोल करायचं आणि करता करता मध्ये अलगद हात थांबवून द्यायचा, म्हणजे अगदी परफेक्ट अशी टिक्की तयार होतात. सुरुवातीला या लहान दिसत असल्या तरी शिजल्यानंतर चौपट फुलतात, त्यामुळे सुरुवातीला मोठ्या अजिबात करू नका. याच पद्धतीने सगळ्या टिक्की करून घ्यायच्या आहेत. करत असताना फक्त लक्षात घ्या की जोर देऊन चपट्या करायच्या नाही. गोल करता करता मध्ये हात थांबवून द्यायचा. इतक्या प्रमाणामध्ये तेवीस या रसमलाईच्या मलाई तयार झालेल्या आहेत. तर पाहू शकता साखरसुद्धा पाण्यात विरघळली आहे, खळखळून उकळी आलेली आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे, गॅस कुठेच कमी करायचा नाही. अशी खळखळ उकळी येत असावी तेव्हाच यामध्ये या मलाई सोडून द्यायच्या आहेत. पाणी जर उकळतं नसेल आणि मलाई सोडली तर त्या पाण्यामध्ये फुटण्याची किंवा विरघळण्याची शक्यता राहील किंवा त्या व्यवस्थित फुलणार नाही. म्हणून साखरेचं पाणी हे चांगलं उकळत असावं आणि त्यामध्येही मलाई सोडून द्यायची आहे. आता तुम्हाला हे दोन्ही कामं सोबत करणे शक्य होणार नसेल तर तुम्ही आधी मलाई तयार करून घ्या आणि त्यानंतर हा साखरेचा पाक तयार करून घेतला तरीही चालेल. आपण या उकळत्या पाण्यामध्ये या सगळ्या मलाई सोडून घेणार आहोत. कढई थोडीशी मोठीच घ्यायची कारण या खूप फुलतात, चौपट फुलतात. आता तुम्ही पुढे पाहालच. गॅस मोठाच ठेवायचा आहे, यांना अशाच खळखळ उकळू द्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकतात उकळत्या पाण्यात घातल्या तरी अजिबात फुटलेल्या नाही, शेप होल्ड केलाय आणि मस्त शिजतायत. गॅस कुठेही कमी करायचा नाही. मोठ्या आचेवर चांगले तीन मिनिट आपण याला उकळून घेऊया. तीन मिनिट मलाई छान अशा पाण्यात उकळल्यात पाहू शकतात आकार अगदी मस्त फुलायला लागला आहे. आता यावर झाकण ठेवून मोठ्या आचेवर बरोबर मोबाईलमध्ये टाईम लावून दहा मिनिट आपल्याला यांना उकळायचे आहेत. गॅस कमी करायचा नाहीये. तर झाकण ठेवून शिजवते. तर झाकण ठेवून पाच मिनिट शिजवून घेतलं आहे. आता झाकण उघडून या मलाई किती मस्त शिजलेल्या आहेत, तिप्पट फुललेल्या आहेत. हलक्या हाताने या चमच्याने उलटून घ्यायच्या, म्हणजे दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायच्या आहेत. ही स्टेप करणे ऑप्शनल आहे, नाही पलटल्या आणि कंटिन्यू झाकण ठेवून दहा मिनिट शिजवलं तरीही चालेल, पण मी नेहमी करताना एकदा उलटून घेते. असं पाच मिनिट झाल्यानंतर हलक्या चमच्याने करायचं, खूप नाजूक असतात. झाकण ठेवून पाच मिनिट यांना शिजू देऊया.
आता एकूण दहा मिनिट झालेली आहेत, गॅस बंद करून घेऊया. एका भांड्यामध्ये मी गार पाणी घेतले आहे, त्यामध्ये बर्फाचे खडे घातले आहेत. फ्रीजमध्ये ठेवलेलं अगदी गार पाणी आणि बर्फ असावा. आणि त्यानंतर या मलाई काढण्यासाठी झारासुद्धा तयार ठेवायचा. मलाई यामधून काढायची आणि लगेच आपल्याला गार पाण्यात घालायची आहे, म्हणजे तिला एक शॉक लागतो, ती शेप व्यवस्थित फोल्ड करते आणि श्रिंक होत नाही. ही स्टेप गरजेची आहे, म्हणून एका भांड्यामध्ये गार पाणी आणि बर्फ काढून ठेवायचा. मलाई आपल्या परफेक्ट झाल्या आहेत की नाही हे कसं कळतं? बर्फाच्या गार पाण्यात घातल्या आणि तळाला जाऊन बसल्या म्हणजे परफेक्ट अशा हलक्या फुलक्या जाळीदार स्पॉन्जी अशा रसमलाई आपल्या तयार झालेल्या आहेत. रस आपण आधीच तयार करून ठेवला होता, मलाई सुद्धा तयार झालेली आहे. या बर्फाच्या गार पाण्यामध्ये यांना मी दहा मिनिट ठेवलं होतं, त्यामुळे त्या रूम टेम्परेचरला आल्या आहेत किंवा थंडगार झालेल्या आहेत. तर मंडळी इथे दहा मिनिट झालेले आहेत. आपलं फ्लेवरफुल दूध म्हणजेच रससुद्धा रूम टेम्परेचरला आलं आहे, मलईसुद्धा गार झालेली आहे. या दोघांना मिसळून रसमलाई करूनच टाकूया. तर पाहू शकता किती स्पंजी झालेले आहेत, कितीही दाबते संपूर्ण पाणी निघते. पाण्यात टाकल्यानंतर परत या मस्त फ्लफी होत आहेत. एकूण एक रसमलाईचे मलाई परफेक्ट झालेले आहेत. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. थोडीशी तुम्हाला व्हिडिओ लेंदी वाटत असेल पण मी सगळ्या बारीक सारीक टिप्स तुम्हाला सांगितल्या आहेत. दूधसुद्धा आपलं रूम टेम्परेचरला आलं आहे, फ्रीजमध्ये ठेवून गार करण्याची गरज नाही आहे. आता मलाई यामध्ये घालताना एका हातात घ्यायची, दोन हाताच्या हलक्या हाताने थोडासा दाब द्यायचा म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघतं. त्यानंतर या रसमध्ये टाकायच्या म्हणजे व्यवस्थित हे फ्लेवरफुल दूध शोषून घेतात. यामधलं हे एक्स्ट्रा पाणी जर असं काढून घेतलं नाही तर या व्यवस्थित दूध शोषणार नाही आणि फ्लेवरफुल दूध होणार नाही. सगळ्या मलाई मी या फ्लेवरफुल दुधामध्ये घातलेल्या आहेत. आता ही रसमलाई आपण तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया, त्यामुळे मलाई रस व्यवस्थित शोषून घेईल आणि थंडगारसुद्धा होईल. इथे जबरदस्त माउथ मेल्टिंग अशी रसमलाई तयार झालेली आहे. इतकी चविष्ट आणि परफेक्ट झाली होती मंडळी की कोणीच विश्वास ठेवणार नाही की तुम्ही ही घरी बनवली आहे. या रक्षाबंधनला तुम्ही नक्की करून पहा. विकत आणायला जातो तर आपल्याला माहीत आहे की एक पीससुद्धा किती महाग मिळतो, घरी इतकी सारी तयार होते. नेहमी आपण गोडाचे पदार्थ तर करतोच, पण ह्या वेळेला रसमलाई नक्की करून पहा. इतकी सॉफ्ट आणि ज्युसी झालेली आहे, दिसायला बाहेरच्यापेक्षाही सुंदर दिसते आहे आणि माझी गॅरंटी आहे बाहेर कोणत्याच मोठ्या मोठ्या हलवाईंकडे मिळणार नाही इतकी प्युअर आणि चविष्ट घरी झाली आहे. माझ्या घरच्यांना तसेच माझ्या मैत्रिणींना सुद्धा खूप आवडली, इतकी जबरदस्त होती. इतकी ज्युसी आहे की तोंडात टाकताच विरघळते. परफेक्ट रेसिपी आहे. खूप साऱ्या प्रयत्नानंतर ही परफेक्ट रेसिपी ट्रॅक केली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या नातेवाईक मित्रमंडळीसोबत शेअर करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.